नमस्कार मित्रांनो, मी शेखर नाईक स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणपतीचा पाचवा दिवस आणि आज आपले गणपतीचं विसर्जन आहे. सो सर्वजण कामं करतात, एक काही कामं असतील ती बाकी राहिलेली आणि जेवणाने तयार होत आहे. आज म्हामदा आमच्याकडे. आजच्या दिवसामध्ये पुऱ्या बनवल्या जातात म्हणजे जेवायला आणि आणि बा इकडे आई आहे पाठीमागे, काय नाही आई ती काकी काहीतरी बोलते, त्यांचं कामाचं चालू आहे आणि बाकीचे मंडळी बाहेर बसले आहेत. आता जेवण करत असणार आमच्याकडे कोण ना कोणतरी. आणि पाचच दिवस आहे, सात दिवस ठेवायचा विचार होता आमचा गणपती, पण मंगळवार येतोय, सो आम्ही बुडवू नाही शकत मंगळवारच्या टाईम दिवशी, म्हणून पाच दिवसच ठेवणार आहे. नंतर नऊ दिवस आणि नंतर खूप लेट होतो मग, कारण का बाकीच्यांना कुठे कामाला आणि कामानिमित्त जायला लागतं म्हणून. तर जेवणाची तयारी चालू आहे, ऑलमोस्ट झालीच आहे तयारी, फक्त वडे बनवत आहेत, बनवायचे बाकी आहेत. बाकी आज आमटी असेल, काय काय आज बघू. कोबीची भाजी, गोडी डाळ, भात, उसळ, उसळच आज आणि हा काय भात, भात आणि पुरी बाजूची असत. अळू काय मग अळू वडे असत हा, आणि पुरी असा. आज पुरी बनवतात. ह्या काय नुसतं पाणी ना, ओके. आणि ऑलमोस्ट आज झालंय सगळं लवकर बनवून. जेवण करी ठेवलेत, कोण असत काय माहिती. आणि पाऊस बाहेर पडतोय, पावसाने तर कंटाळा आणलाय, सारखा पडतोय. चला आता आरतीला चालू होईल. आरती पेटत होता बाबा का, सगळेजण राहिलेत आरतीसाठी. काका काका शर्टच नाही आमच्या. जेवण कर येऊन बसलेत, नको राहून दे त्यांका त्यांना.
म्हणल्या
चल बंड्या आरत धर, उचल.
ते टाळ दे माझ्याकडे. भाऊ काकाकडे दे.
नंतर कोण पकडतो ते?
नंतर कशा तीच पकड मारे.
इतकं काय जमणारच नाही.
हा, नंतर दादा पकडतात.
हा
दो आता कापूर काय कापूर दे. कुठच्या कुठच्या मनाच्या
कुठे तुका वाटते तितके
वाटते
पुस्तक उघड.
पुस्तक उघडू.
पुस्तक खंय ठेवला, तडत असतला.
पुस्तक उघड आणि बरोबर वाच.
अरे मालावली.
होळी.
मला तर परत पेट आहे. चला सुरू करूया.
गणपती बाप्पा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनेन देवा बुद्धात्मना वा करोमि सेवा, करोमि याद्यं सकल परस्परि नारायणादि समर्पयामि. अच्युतौ केशवौ रामनारायणौ कृष्णदामोदरौ वासुदेव हरे, श्रीधरौ माधवौ गोपिका वल्लभौ जानकी नायकौ रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अष्टविनायक मंगलमूर्ती मोरया रे, मंगलमूर्ती मोरया.
झाडे गप्पा गोष्टी चालू आहे बायकांची, पीठ मळता मळता. आणि पापड कसे बनवतात त्याची रेसिपी सांगतात ती काय.
चांगला झाली बाईच्या ते आग खूप झाली ना.
कर आपली काय की
आग झाली खूप त्यांचा.
आग जास्त झाली.
हे फेण्याचे वडे, हे पुरे बनवले आणि फेणे फेणे बनवलेले.
हे पुरी पुरी भाजलेत आणि इकडे पापड फेणे फेणे ठेवलेत बांधून रवान दे. तर नैवेद्य दाखवतोय.
फेणे आण, पेले.
हा, पेली आणलाय.
हा.
फेणे घाल फेणे.
पुढे मांड रे, एकदम ते काय करू माणसं.
फेणे
हे पेले.
पेले.
पेले ते पेले.
पेले ते पेले.
तर हे आहेत आमचे आजचे जेवण कर.
आमटे केले आजा. आमटे केले आजा.
हो.
एक ताट घ्या या वाडियांका.
ग्लासा टाइम रे भूषण.
आणि आता जेवायला बसू सगळेजण.
बंड ताटात झाले बंडा.
पुढचा ताट.
दादा बसला जेवायला. तर बंड्या जातोय वाडी घ्यायला.
उचल.
उचल बंड्या.
बस.
इकडे जेवायला बसलेत.
बसा इकडे बसा, ह्या पास स्टेजवर.
या जेवायला सर्वजण. आजचा मेनू तुम्हाला दाखवलाय मी मगाशीच.
हा बरोबर आहे.
चालू झाला हिडवा तो. आता काय करू या? काय चालू झालो. गणपती गजानन महाराजा, तिथं तिथं तुझा आपल्या उत्सवाच्या दिवशी तुझा आणून तुझा पूजन केला महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
दीड दिवसाची तुझी सेवा चाकरी केली आहे महाराजा.
होय महाराजा.
आमच्या हौशीत मुलांच्या हौशीत तुका पाच दिवस तशी तुझी सेवा चाकरी केली आहे.
होय महाराजा.
त्यावेळेस काय चूक अपराध झाली असेल माफ करू.
होय महाराजा.
आमची पायाभूती सुख दे. तुझं दर वर्षा औषध ये आणि आमच्या तुझी अशीच नमस्कार सेवा करून घेऊन हो महाराजा.
होय महाराजा. होय रे महाराजा.
दादाचं.
तर आता गणपती आसनावरून उठवत आहेत, उचलतायत. विसर्जन आहे.
मोदक वगैरे ओतला ना.
केळी काढा, मोदक काढा, हे ते हे पण काढा पॉट.
कोणीवरती काय काय करतो असं.
ह्याच्यात टाक.
मोदका टाक मग.
हे पण हा टाक टाक ते सगळं टाक.
हे पण टाक मग. नको ना दोन मोदकाच्या पुढे.
हा दोन टाक, दोन तीन मोदकाच्या पुढे टाक.
हा
दोनच बस झाले बा.
बस जातले
तो महा महामसाला काय आहे? महासला.
तो नको थोडा थोडा टाकू काजू मध्ये.
हा टाक टाक टाक.
ते रवानदी दादा सोडते बाबा धरल्यान.
हे एक अगरबत्तीचं पुढं घे.
पप्पा तुम्ही कडे धरताय?
आता पाटाक पण धरता येतं बघा.
हे
धर धर धर.
एक अगरबत्ती आण. येताना परत ठेवू ताटात.
हे धरू.
पप्पा तुम्ही धरताय?
बघा.
हा मोरया मोरया.
मोरया.
पुढे धर, पुढे धर दादा,
फिरा असे असे फिरा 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 असे. हा
सोड धरताय.
धरता रे तो धरू दे.
पाठी दादा. हा चला, इथे आता श्रवण घेतली दातचे.
अरे पण दाखवाय नाही तू.
चव्हाण घेणार चव्हाण घेऊन ये.
दादा राहून दे बस.
वय बापू.
ए ए दीपक.
पूजासाठी तांबे निरांजन घेतलाय काय आणि अगरबत्ती
थंय आसा निरंजन ह्याच्या पाटार देवया.
तर हे श्रवण घेत आहेत, गणपती विसर्जनच्या आधी घेतला जातं आणि नंतर हे तीर्थ म्हणून पितात पाणी.
ए या खडे काढू ते. काढूया काय खडे?
काय
हडे उजवो पाय हा.
परशा नाही रे, डायमंड आहे रे. नको ना, नको ना.
ते आता निघा निघायचे पण नाही,
आता काय नको तर जाय.
फक्त काढलंच तर ता त्रिशूळ. दा आता प्रसाद नाही, प्रसाद नाही घेत हे केलंय ते
परशु काढू ना.
कोंडीर काढ रे.
परशु आणि
त्रिशूळ नाही निघायचा एवढा आता.
सगळा विसर्जन होऊ नये.
परशु फक्त काढा, त्रिशूळ जाय ना.
परशु काढताय परशु.
त्रिशूळ जाऊ दे,
त्रिशूळ जाऊ नये रे.
ते फुल आणि हे हे काढून
हे नको काढू एवढ.
हा मग परशु
ते
एवढाच नको आता, तप नंतर फुल नंतर काढा ना, की आता काढताय?
विसर्जन झालं.
नंतर काढूया कोंडीवर.
फक्त आठवणीन काढा
काही विषय जातो या का इकडं काढला
फुल आणि या काढूचा मग.
कापूस घ्या पाहिजे.
तरी
फुल आणि या काढूया मग.
फुल आणि त्या पुढे हे दिला ना ते काढा.
थांब थांब इथं जाऊन दे.
कपाळाला फुल उतरला म्हणजे विसर्जन झालं.
झाला ना? चला,
कापूर घेतलाय काय?
होय घेतला.
तर ते तीर्थ घेत आहेत सर्व, भांडा तीर्थ देतोय.
आज मकर बांधायचा असतो.
धर भावेच्या मोबाईल बघे बघ.
मोरया.
हम्म.
पुढं पुढं आता टायलेलं आहे तसंच पुढं.
हा बरोबर.
तर दाजी आता गणपती घेतोय. मोरया मोरया.
गाणे लाव.
हळू हळू
मी सोडलंय, मी सोडलंय. सोडा पाठीमागून, सोडा पाठीमागे सोडा.
मागे इलो.
इलो असतो आता खालीच समज.
ऑलमोस्ट सगळे गणपती आलेत आमचे, आमच्या इथले जे आज पाच दिवसांनी गणपती बुडणार आहेत ते. हा वैभव,
अरे
तुमचं पण गणपती आणला मग? हा कधी आता मुंबई?
आता जाऊचा रे.
आता
खरा.
आणि वैभवचा पण गणपती आलाय. वैभवचा पण आज पाचच दिवस गणपतीचा आहे. बाजू रे
दर ह्या दर.
ते तेच ते. आज चार गणपतींचं विसर्जन आहे. आमच्या गणपतीचं, आकाशच्या गणपतीचं, वैभवच्या आणि गणेश गजा काकाच्या.
गणपती जड आहे तो, लहान असा पण जड असा तो गणपती.
झालं.
काका आधी घे.
मोहन मुनिजन वारी शतकोटीचे वीर वाचे उच्चारी रघुवर नाम गाता अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट मारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विश्वारी वारी वारी ब्रह्म मरणाचे हारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर विसरवर संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही.
करोमि यज्ञं सपर परस्मै नारायणाय समर्पयाम. अच्युतं केशवं राम राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाबा मोरया रे मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, अष्टविनायक मंगलमूर्ती मोरया रे, मोरया मोरया.
उंदीर मामा की
जय.
गणपती महाराजा.
होय महाराजा.
तो तुझो पाच दिवसाचा उत्सव या बाळगोपाळी साजरा केलेला महाराजा.
होय महाराजा.
तो मान्य करून घे.
होय महाराजा.
चुका आपल्या झाला असेल तर माफ कर.
होय महाराजा.
होय जमलेल्या सगळ्यांना चांगली बुद्धी दे.
होय महाराजा.
ज्यांची लग्न जमत नाही त्यांची लग्न ठरय.
होय महाराजा.
तो अभ्यास जाणार जाणार चांगला त्यांचा चांगला अभ्यास दी.
होय महाराजा.
ज्यांच्या उद्योग धंदा भरभराट दी.
होय महाराजा.
आणि काय चुकला असाल तर माफ कर.
होय महाराजा.
ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा चांगली सेवा करून घे रे महाराजा.
होय रे महाराजा मोरया.
मोठ्यान म्हण मंगल मूर्ती. चला नारळ फोडा पटापट.
नारळ फोडून दे. नारळ फोडून पाणी घाला मरे.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया. हळू हळू, एवढं लवकर फटाकेशी परत थांबा रे, एवढी काय असली घाई?
थांब हे थांब.
अरे हो, पण ते आयत्यांचा उतरांचा जाऊ दे.
तुका थांब जरा थांब.
हळू हळू.
पाण्यात तर बुडाले.
तो कोणाचा आकाश, तो आकाश नाईकचा गणपती गेला आमचा.
खाली पुढे दी मरे त्यांच्याकडे.
बुडतलो पाणी असा पुढे असा.
ए एकदम लास्टला जाऊ दे.
नाही तर आपण खका वाया करूया.
ए पुढे जाऊ दे, पुढे पुढे जाऊन दे एकदम लास्टला तडे आहे.
पुढे जाऊन दे तडे.
धनु काकाची पोझिशन एकदम बरोबर परफेक्ट आता. धनु काका बघ तरी वाटतं तडे.
एकदम किंग जॉन आहे ते, किंग जॉन.
ए ए ए हयतो गणपती घेऊ नको, बरे असा पाटाय घ्या मध्ये भिजायले आणि आधी
लास्ट. पाटात पाटात अरे पाट ए पुढे ए अडे खाली आता तडे तडे तडे
जागा बघ पहिली तरी आपल्याकडेच माहिती.
जागा बघ ना खोला तडे.
ए गणपती भूतूत घेऊन जाया.
जागा बघ, जागा बघ.
अरे पुढं कडे.
चारी पण गणपती रवा होय.
अरे खडे मेल्या धुम वाईट.
अरे
तुझे गणपती घेतले बघ ना दोघांनी कसो पायनी एक भिजायले आणि
हा
हा
कसं घेऊचो असा
गणपती कोणाचा? आमचा गणपती.
पुढे जाऊ दे ए, पुढे.
हा वैभवचा गणपती.
दोन्ही वाटे नसं गणपती. हा ऐतोस हा ऐतोस घेतलं काय नाही.
हा
तो युरोपियन हुशारा.
हे आमाय बाजू गो.
ए इकडे पुढं कर,
नाही नाही आपल्या घराकडे.
उचलू नको.
मोरया. आणि हा गजा काकाचा गणपती.
वैभव बुडलो माझा गणपती.
मॅट झाले काय का?
हा बरं मा खुश मा.
ए जडा जडा खाली वाग,
जड असा हा, जड असा हळू.
यो रे बागे जडा. ए सर जर बागे जडा.
खाली वागता ना
वाक नाही खाली हा.
हा गण गजा काकाचा गणपती.
अरे त्याचो हात मेला वर कसो येतो तुझ्या खाली वर.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
तो नाही जडा.
नाही हा
सुटलो पुढे जाऊन
शा मोरया.
पाठ दिली हानी मेल्या. आता शोध तुझं गया तू.
तो अरे नाही असा तडे.
तडे सगळे एकच इडे या.
खाली वागा,
इडे फुलासोबत पाठ एकत्रच दिया.
तो मेला वरतीच घेता रोहित.
हा पाठ वैभवाचो लास्टाक दिया, पळाच्या थांबीत असं.
एका जमणार नाही आमका. ए पानाचो विडो पकडा.
हा आमचा गणपती.
ए पानाचो विडो द्या तो.
अरे थांबा त्या का पुढवणे तरी पानाचा उपयोग आहे सुनत.
थोडूसो असता.
आधीच काढून
शिदोरी दिली असताना त्या शिदोरी जेवण जेवण झाल्यानंतर पान खातात ना विडो, त्याच्यासाठी तो विडो असता.
आधीच उंत काढून दे पानाचा इडो. हा हा हा
तो धरूचो नसता. फुला आळूची असतात चार दोन वरती.
घरातून फुला घेऊन ये रे, पानाचं सोडून दे तर.
नको पाण्याचा विडो आणि ह्या चार फुला.
चार फुला.
तुका आता तुका परत सांगावया, पानाचो विडो शिदोरी असताना त्याच्यानंतर शिदोरी खाऊन झाली का पानाचो विडो खाऊच्यासाठी तो ठेवलेला असता.
नाही दिलेला आहे पानाचा विडो पण दिलेलो.
त्याच्या बरोबर असा.
हा अरे पण काका उद्या पान खाऊचा असा त्याचा काय?
हा मग हरकत नाही.
पाच पानं.
आज दिलंस तर उद्याची सोय कोण करतो?
व्हिडिओ काढतो मग नीट बघ मरे.
हे बाबा हे तुका कोण ढकी येऊन ह्याच्यावर पडतलं नाकान.
त्याने बरोबर आता दाखवलेला.
पाण्याचा विडो काढे आणि चार फुला दी.
पानाचो इडो काढ आणि हा सगळे पाठ एकदमच दिया. वैभवाचो पास लास्ट द्या दिया, वैभवाचो पाठ एकदम लास्ट दिया.
चार फुला दिया रे त्याच्यावरतून.
ए पुढं बघ, पुढं बघ.
विसर्जन. ए रोहिग्या मेल्या खडे फिरायतो
आम्ही घराकडे
रोहित नाही हा.
कोण आहे?
चलो.
गणे आण तो, आण इकडे आण.
रोहित नाही यार.
घरात
हर्षल आकी.
हर्षल पप्पी व्यवस्थित राख,
गेलो बाबा, मोठे उपकार झाले तुझे.
ए पुढं नीट कर रे.
हा पुरे खूप झाला, एक फुल असला तरी पुरे.
बुडाक नाही तो. नाही मरे. ए थोडं पुढे पाण्यात पुढे या, पुढे घ्या.
बुडतलो आता.
सगळे बुडले रे, पाणी जास्त.
बाळून बघले ना पहिला आपण बुडता काय.
बघले, अनुमान घेतलंय, काठी टाकून मापलंय किती आहे काय. मग घराकडे जाऊन मापलंय, वैभवाचं गणपती मापलंय. नाही बुडलो तो, बुडलो बरोबर बरोबर बुडलो.
ते शिरवणी घेऊया. चला चला चला.
पाठी हात करूकच देणार.
अरे एवढी कसली गर्दी काय रे? एवढी आमका गावता की नाही?
ह्या बऱ्या टाकल्या.
हा थोडी दी, थोडी दी, बस झाली. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ इथपर्यंतच. आजचं विसर्जन तुम्हाला आवडलं असेल तर चांग कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा.